जाफराबाद तालुक्यातील सातेफळ येथील गट नंबर 383 यामधून नियमात नसतानाही कुंभारझरी मंडळाच्या मंडळ अधिकाऱ्याकडून रस्ता देण्याची मागणी केली जात आहे. मात्र हा रस्ता नियमबाह्य असल्याचे सांगत विधवा महिलेने मंडळाविरोधात मानसिक त्रास दिल्याप्रकरणी माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ 18 मार्च रोजी लेखी निवेदनात आत्मदहनाचा इशारा दिला आहे. या संदर्भात सातेफळ येथील सत्यभामा गजानन बनकर या विधवा महिलेने जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मौजे सातेफळ येथील शेतजमिनीकरता पूर्व पश्चिम बांधाने रस्ता मोकळा करून देण्यासाठी जाफराबाद तहसीलदार यांचा आदेश पारित असताना गैरअर्जदार कुंभारझरी मंडळाचे मंडळ अधिकारी यांनी संबंधित गैरअर्जदार शेतकरी यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून, धमकावून, दमदाटी करून माझ्या शेतात जमिनीच्या व मध्य भागातून रस्ता द्या, अन्यथा बरे वाईट होईल असे धमकावत आहे. माझे सासू सासरे व पती वारले असून मी दोन चिमुकल्याचा रोजमजुरी करून उदरनिर्वाह भागवत आहे. याचा फायदा गैरअर्जदार घेत असून मला आत्महत्या करण्यास भाग पाडत असल्याचे संबंधित महिलेने जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
सत्यभामा गजानन. माझं नाव सत्यभामा गजानन बनकर, राहणार सातेफळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी एक विधवा महिला, शेती करून, शेतमजुरी करून पोट भरते. माझे सासू सासरे वारले आणि माझे मुलं लहान लहान आहे. गैरअर्जदार मंडळ अधिकारी मॅडम आणि किसन शालिकराव बनकर, शालिकराव लिंबाजी बनकर हे जबरदस्ती देऊन घेऊन माझ्या शेतातून जबरदस्ती रस्ता करतात. कागदोपत्री नसताना जबरदस्ती रस्ता करतात. मी इच्छामरणाची परवानगी मागितली होती. मला न्याय मिळावं, नाही तर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर गैरअर्जदार शालिकराव लिंबाजी बनकर, किसन शालिकराव बनकर आणि मंडळ अधिकारी हे माझ्या मरणाचे जिम्मेदार राहील.